सत्यघटना एक चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर तुम्हाला डेली आपल्या चॅनलवर अकरा वाजता रोज व्हिडिओ बघायला भेटणार आहे सकाळी. आणि तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमचा नक्की जे अनुभव आहे ते आपण सांगूया. आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत खूप चांगला प्रेम दिला आहे, असाच प्रेम राहू द्या आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तर आजची स्टोरी आहे बदलापूरची. बदलापूरला जाताना घडलेला अनुभव ह्या दोन्ही मित्रांना. तर हे दोन्ही मित्र एकाच ठिकाणी कामाला होते आणि त्या दिवशी बाईक खराब झालेली म्हणून डोंबिवलीला बाईक ठेवून गॅरेजमध्ये, तर गॅरेजवाल्याला सांगितलं की रिपेअर झाल्यावर तू स्टेशनला पे चं जे सेक्शन असतं पे पार्किंग, तिथे तू ठेवून दे, जे काय पेमेंट असेल तर मी तुला करीन आणि एवढं काम कर माझं. तर तो जे मॅकॅनिक होता तो बोलला ठीक आहे, आणि तो ओळखीचा होता म्हणून त्याच्याकडं बाईक दिली आणि ते गेले निघून ऑफिसला. आणि त्या दिवशी ऑफिसला पार्टी होती आणि पार्टी करता करता ह्यांना झाला उशीर, तरी साडे अकरा बारा वाजलेले. दोन्ही मित्र डोंबिवलीला उतरले, ती बाईक घेतली तिथून आणि घरी जायला निघाले. आता शिरूर फाटा टू कल्याण हे शॉर्टकट आहे आणि त्या दिशेने ते निघाले. आणि त्या दिवशी होती पौर्णिमा. आता पौर्णिमा असल्यावर तुम्हाला माहिती आहेच रात्रीचा कसे कसे अनुभव आहे लोकांकडं, किंवा काही लोकांना नाही घडत किंवा काही लोकांना घडतं पण. तर तसेच हे दोन्ही मित्र जास्त काय स्पीडमध्ये बाईक नव्हती, कारण धो दोघांनी ड्रिंक वगैरे काहीच केलं नव्हतं, सॉफ्ट ड्रिंक घेतलेले त्यांनी ऑफिसला. आणि तसेच ते बाईक घेऊन हळूहळू निघालेले पुढे. आणि जसे पुढे पुढे जायला लागले, वातावरण एकदम थंड, टेम्परेचर पडायला लागलेलं, म्हणजे एकदम चिल झालेलं वातावरण. तर त्याच्यातलं मागं होता, त्याला थोडा अनुभव होता, त्याच्या संगती खूप वेळा असं घडले. आणि जेव्हा असं कधी काय होतंय, टेम्परेचर पडायला लागतो, पडाय मीन्स गार वातावरण होऊन जातं. तर त्याला थोडं फील झालं, पण तो बोलला असेल रात्रीचा टाईम आहे, थंड वा वारा सुटला असेल. तर तसेच दोघं बातचीत करीत बाईकवर चाललेले पुढे. एक ब्रेकर येतोय, ब्रेकर क्रॉस केला आणि समोरच तीन फुटाचा ग खड्डा होता आणि त्यांची जी बाईक होती त्या खड्ड्यात गेली. कसं बसं त्यांनी सावरलं, मागचा डायरेक्ट उतरूनच गेला मागे, पण जे बाईकवर होता तो जरा क्रॉस होऊन तिथेच पडला. आता पडल्यानंतर बाजूला डिवायडर वगैरे होते आणि रात्रीचा टाईम, त्या रोडवर एकदम शांतता होती, कुणी दिसतच नव्हतं, कार नव्हती किंवा कोणी माणसं नव्हती की हेल्प करायला येईल. तर हे दोघांनी स्वतःला सावरलं, एकामेकाला विचारलं कुठं लागले का काय काय.
तर ते झालं. त्यानंतर ते बाईक उच उचलायचा प्रयत्न करीत होते, पण ते बाईक उचलतच नव्हते. आणि एकाचं लक्ष अचानकच त्याच्यामधल्या एक जणाचं राईट साईडला लक्ष गेलं आणि राईट साईडला बघते तर तिथं पाच जणं उभी होती. दोन पुरुष होते, एक लेडीज आणि दोन छोटी मुलं. आणि ती ह्यांच्याकडं बघून हसतायत. त्यांचं हसणं साधंसुधं नव्हतं, एकदम भयानक होतं. आणि त्याच्यातून तो मित्र दुसऱ्याला सांगतोय, अरे तिकडं बघ ना, ती कशी हसतात आपल्यावर, मदत तर करत नाही पण हसतात. आणि तो परत बघायला गेला तर तिथं ती लोकं नव्हतीच, गायब झालेली. आता हे सगळं बघून ती खूप घाबरली आणि कुणी म्हणजे मदतीलाच नव्हतं ती बाईक खड्ड्यातून काढायला. आता करणार काय? आणि असं सीन बघितलंय समोर, दोघांची टराकलेली, फुल घामाघूम झालेले, रात्री गार हवा सुटलेली, त्यामध्ये ते घामाघूम झालेले. आता करणार काय? तर त्या एक जणांनी स्वामी महाराजांचा धावा करण्यास सुरुवात केली आणि थोड्या वेळातच पेट्रोलिंगची पोलीसची कार येत होती. त्यांनी कार थांबवली आणि सांगितलं की सर, आमच्या संगती असं असं झालं आहे आणि इथे आम्हाला पाच जणं भेटले, ते अचानक आम्ही बघतोय ते गायब झाली. हे सगळं सीन त्या पोलीसवाल्याने सांगितलं. पोलीसवाले बोलले घाबरू नका. पोलीसवाल्यांनी त्यांची जी बाईक होती ती तिथून काढून दिली आणि पोलीसवाले बोलले अजिबात काळजी करू नका, आमचा एक पोलीसवाला तुमची बाईक घेऊन येईल, तुम्ही गाडीत बसा, मी तुम्हाला घरीपर्यंत सोडवतो. आणि नंतर त्या पोलीसवाल्यांनी त्यांना बदलापूरला सोडवलं आणि ती बाईक पोलीसवाले घेऊन आला, त्यांना त्यांची बाईक सोपली त्यांच्या घरी आणि मग ते पोलीसवाले गेले निघून. त्यानंतर तीन दिवस दोघांना ताप होता, फुल ताप. त्यानंतर घरी जाऊन हे सगळी गोष्ट झाली आणि नंतर घरच्यांनी लिंबू वगैरे उतरून टाकलं आणि देवाचं नामस्मरण करायला सांगितलं. तर अशी घटना ही बदलापूरला झालेली. आणि हे जे मित्र होते ते मित्र त्या दिवशी सॉफ्ट ड्रिंक केलेली होती, पण संगती नॉनव्हेज खाल्लेलं होतं, म्हणून त्यांना हे ह्या गोष्टी जास्त अनुभवल्या. तर तर तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडली असेल तर पुढे जास्त शेअर करा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी सांगू. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.